पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. संजय भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आज काय होणार नाही तुम्हाला, आज काय शुगर लागणार नाही. आज सुद्धा आज सुद्धा
भारतीय जनता पार्टीचा संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
झालं भाऊशी बोलणं, झालं झालं भाऊशी बोलणं.
एकच मिनिट भैया, अ भैया, बापू हो गया.
सर्वप्रथम तर मी परमेश्वराचे आणि भुसावळ तालुक्यातील सगळे माता भगिनींचे, मतदार बंधूंचे, आमचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यांनी खूप मेहनत घेतली म्हणून आज चौथ्यांदा आमदार साहेब निवडून आले आणि आज मंत्रिपदाची शपथ ते सगळ्यांच्या आशीर्वादाने घेणार आहे. तर मी सगळ्या भुसावळ तालुक्यातील माता भगिनींचे आणि मतदार बंधूंचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण भुसावळ शहराच्या इतिहासामध्ये प्रथमच चौथ्यांदा निवडून आणण्याचा मान संजयजी सावकारे यांना मिळालेला आहे आणि ते दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतील याचाही आम्हाला खूप खूप आनंद आहे.
जेव्हा त्यांना फोन आला तुम्हाला खुशखबरी कशी दिली त्यांनी?
खरं तर मला सकाळी नऊ वाजता फोन आला. मला असं वाटलं की ती माझी गंमतच करताय, कारण मी रात्री साडेबारापर्यंत त्यांना फोन केले की काय आहे का अजून, तर अजून कोणालाच फोन गेलेले नव्हते. त्यामुळे सकाळी नऊ वाजता फोन आल्यावर मला असं वाटलं की ते माझी स गंमत करताय की काय, पण मग खरंच ऐकून खूप आनंद वाटला, कारण याच गोष्टीचे आम्ही खूप सगळेजण खूप आतुरतेने वाट बघत होतो.
अपेक्षा काय आहे मंत्रिपदाची? कोणता खातं मिळायला पाहिजे?
जे आम्हाला म्हणजे वरिष्ठ जे काही जबाबदारी देतील ते उत्तम उत्कृष्ट पद्धतीने सावकारे साहेब पार पाडतील एवढा आम्हाला विश्वास आहे.
आदरणीय संजय भाऊ सावकारे यांच्या रूपाने भुसावळ तालुक्याला प्रथमच मंत्रिपदाचा बहुमान मिळतोय, त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व ज्येष्ठ नेते आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय रक्षाताई खडसे आणि सर्व जिल्ह्यातील मोठे पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते यांचा सर्वांचा मी मनापासून संजूभाऊ सावकारे यांच्यातर्फे ऋण व्यक्त करतो.
बोला भाऊ.
आज आमदार संजय सावकारे यांना मंत्रिपदाची संधी जी भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांनी दिली, मी सर्वांचे आभार मानतो आणि हा खरा संविधानाचा विजय आहे असं आम्हा सर्व कार्यकर्त्यांना वाटतं.
सकाळी आमदार साहेबांचा फोन आला की बुवा मला फोन आला म्हणून तुम्ही निघा, तर मी इथं समजा इथे थांबतोय आणि घरच्या लोकांना मी आता रवाना करतोय आणि कार्यकर्ते आमचे रवाना होत आहे आता. आणि
नेमका फोन किती वाजता आला होता, काय फोन नेमका फोन कोणाचा आला होता?
फोन मला तर फोन मला आमदार साहेबांचा आला स्वतः, संजीव भाऊंचा, माझ्या लहान भावांचा, त्यांचा फोन आला की मला फोन आला म्हणून तर तुम्ही पार्टीतर्फे मला फोन आला तर मग तुम्ही निघा म्हणे.
हां हां
मग मी आता आम्ही घरच्या लोकांना पाठवतोय, रवाना करतोय आणि काही कार्यकर्ते निघताय सोबत.